हॅलो गाईज, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आलोय फिरायला. हे बघा, हे मित्र चालले आता, त्यांनी आणलंय काहीतरी खायला. सकाळ सकाळी खाल्लं नाही काही, तर घेऊन आलोय आम्ही. आम्ही आता एक हे बघा छोटीशी नदी आहे, या नदीसमोर थांबलोय आम्ही प्यायला थंड वगैरे घेऊन आलोय. हे बघ छोटीशी नदी आहे, तिथं तिथं आलोय. मित्र चाललेत पुढं, मग तो जागा भेटत नाही, जागा शोधत शोधत तिकडे आले वरती. या छोट्याशा नदीलाच पाणी वगैरे आहे मस्त खायला. मस्त एक थम्सअप वगैरे घेऊन आलोय. उन्हामध्ये मस्त गार गार पितो आता. हे बघा इथं आता बसतो मस्त, एक थम्सअप आणलाय आणि खायला खाऊ पण आणली.
तर मित्रांनो हे बघा, थांबलोय आता, थंडा वगैरे आणलाय तो पितो आणि नंतर निघतो आम्ही, फिरायला आलोय. तर मित्रांनो आता थंडा प्यायला लागलेत मित्र, हे बघा ग्लास वगैरे घेऊन आलो होतो. तर मित्रांनो तुम्ही पण थंडा प्यायला, आम्ही आता थंडा प्यायला लागलोय, सँडविच वगैरे घेऊन आलोय खायला. हे बघा मी पण आता थंडा पेतो.
मित्रांनो थंडा प्यायला या मस्त. आम्ही सँडविच वगैरे आणले होते, आता खायला लागलोय. तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो आता थंड वगैरे पिऊन झालेला आहे मित्रांनो, पेट जास्त केली, आता निघालोय मित्रांनो फिरायला.
तर मित्रांनो चला व्हिडिओ बघत राहा.
तर मित्रांनो आता रस्त्यामध्ये आहे, निघालोय आम्ही. मस्त आहे बघा, मित्र चालले पुढे आणि आम्ही त्यांच्या मागे आहे मित्रांनो.
मित्रांनो आता आलोय आम्ही लोकेशन वरती. हे बघा आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे मित्रांनो. हे बघा एवढा मोठा सरोवर आहे, मोठा तलाव आहे. हे मित्रांनो आज तिथं आम्हाला जायचं होतं, तर आता आलोय मित्रांनो, पोहोचणारच आहे दोन मिनिटात. तर व्हिडिओ बघत राहा. आलोय जव्हारच्या डॅम वरती, जव्हारच्या सागर डॅम तिथं पोहोचलोय मित्रांनो. हा एवढा मोठा डॅम बघा, किती पाणीच पाणी आहे मित्रांनो. इकडं तर हे बघा, इकडं साईडला तर जंगल आहे मित्रांनो. हे मोठमोठाले झाडे वगैरे आहेत आणि बघण्यासाठी मस्त इथं यायचं फ्री असलं तेव्हा बघायला. इकडं गा बाईक वगैरे साईडला लावण्यासाठी जागा पण वरती आहे. तर मित्रांनो हे बघा किती मस्त आहे लोकेशन आहे मित्रांनो. तर आलोय आता फि फिरायला मित्रांनो. हा मित्र आहे मागे, चला. हे बघा मित्रांनो, ते मित्र जरा पुढं जाऊन थांबलेत आणि आत्ताच आम्ही पोहोचलो मित्रांनो. हे बघा उतरायला पायऱ्या वगैरे आहे इकडनं मस्तपैकी.
एवढा मोठा डॅम आहे मित्रांनो. आता आता तर पाणी कमी झालंय, पण पावसाळ्यामध्ये बघण्यासाठी खूप चांगलं असतंय. अरे गाईज, खूप मोठा डॅम आहे. हे बघा, सगळीकडे पाणी पाणी दिसू राहिलं मित्रांनो. आम्ही तर आलो नव्हतो कधी इथे. मित्रांनी सांगितलं, बोलतो चल डॅम वरती चल बोलतो. जव्हारचा सागर डॅम आहे मित्रांनो. कधी आले तर एक एकदा नक्कीच या डॅम वरती. हे बघा, खाली केळीची लागवड केली बघा, किती मस्त आहे केळी वगैरे, खूप मस्त आहेत. मित्र ते इकडे येऊन पहिलेच येऊन थांबले होते. हे पाणी जास्त झाल्यावर पाणी काढण्यासाठी हे बघा, आपल्याला माहित नाही याचं नाव काय आहे.
कसा फिरवायचा
तर गाईज हे बघा, इथं एक गॅलरी आहे. इथं पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असलं तेव्हा इथं येऊन इथं उतरून मस्त बघण्यासाठी इकडचा नजारा वगैरे, फोटो वगैरे क्लिक फोटो पाडण्यासाठी इथं येऊन बघायला.
फोटो बिटो काढ.
तर मित्रांनो, आम्ही तर आलोय आता, मस्त आहे बघा. मित्र सगळे इथं येऊन थांबले वगैरे, सगळ्यांनी फोटो वगैरे काढले काढ. आणि आता आम्हाला जाय आम्हाला जायचं आहे आता दुसऱ्या ठिकाणावर, दुसऱ्या दुसऱ्या लोकेशनवर जायचं आहे मित्रांनो. तर
मित्रांनो, आम्ही तर आलोय मित्रांच्या बरोबर. तुम्ही येसाल तर कधी या आयटम बरोबर या.
शाबास बेटा.
तर मित्रांनो, इथं जर कधी यायचं असेल तर जय विलास पॅलेस जव्हार सागर आलात ना की एक वेळेस सागर डॅमला. मित्रांनो, आता डॅम वगैरे आम्ही बघितला आहे, बघितला. फर्स्ट टाइम आम्ही आलो होतो या डॅमवरती. तर तुम्ही पण कधी आला तर इकडे या जवळचा सा सागर डॅम. आणि मित्रांनो, आता आम्ही चाललोय पुढच्या दुसऱ्या लोकेशनवरती, तर भेटूया पुढे. ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही दुसऱ्या स्थानावर जाणार आहोत, तर ते पण खूप सुंदर आहे, नक्कीच बघा.